नमस्कार मित्रांनो, मी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा, पगारात बंपर वाढ. दिनांक 12 ऑगस्ट 2024. मित्रांनो, बातमीचे टायटल आहे कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून या बातमीमुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या ग्रॅज्युएटीमध्ये बंपर वाढ झाली आहे. ग्रॅज्युएटीमध्ये वाढ झाल्यामुळे पगारात सुद्धा बंपर वाढ झाली आहे. मित्रांनो, Active Education YouTube च्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने आता नुकतेच कर्मचाऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत आणि या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यास होण्याची शक्यता नक्कीच नाकारता येणार नाही. तर सरकारच्या या निर्णयाचा सविस्तर आढावा घेऊया. सरकारने ग्रॅज्युएटी भत्त्यामध्ये आता 7% वाढ केली आहे. मित्रांनो, केंद्र सरकार आता आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि राज्य कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युएटी भत्त्यात 7% वाढ करण्याची घोषणा केली आहे. केंद्र सरकारने केलेली ही घोषणा कर्मचाऱ्यांच्या आर्थिक हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जात आहे. ग्रॅज्युएटीचा भाग असल्यामुळेच कर्मचाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन खर्च भागवण्यास मदत होणार आहे. तसेच त्यांच्या एकूण आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. सरकारचा हा निर्णय महागाई भत्त्याच्या वाढत्या दराला रोखण्याचा एक भाग म्हणून पाहिला जात आहे. कर्मचाऱ्यांना त्यांचे घरगुती खर्च अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्याकरिता मदत होणार आहे. कर्मचाऱ्यांना एकूण आर्थिक आरोग्य सुधारण्यास या निर्णयामुळे 100% मदत होणार आहे. ग्रॅज्युएटी भत्त्यामध्ये 7% वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांना एकूण पगारात लक्षणीय वाढ होणार आहे आणि ही वाढ अनेक कर्मचाऱ्यांसाठी जीवनाची गुणवत्ता सुधारण्याची प्राप्त करून देत आहे. कर्मचाऱ्यांच्या राहणीमानाचा वाढता खर्च भागवण्यासाठी हे अतिरिक्त उत्पन्न उपयोगी ठरणार आहे. या करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.